मोकभणगी विद्यालयात बाल आनंद मेळावा यशस्वीरित्या संपन्न. मोकभणगी येथील मराठा विद्या प्रसारक संचालित महात्मा फुले हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात स्काउट गाईड व कार्यानुभव या विषयाअंतर्गत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अहिरे VR यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद मेळाव्याचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे विद्यालयाच्या गीतमंचच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीताने स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अहिरे VR यांनी केले. त्यात त्यांनी आनंद मेळावा आयोजित करण्यामागील उद्देश स्पष्ट केला. या प्रसंगी विद्यालयाचे उपशिक्षक पवार JU यांचे मार्गदर्शनाखाली स्काउट गाईडच्या संघाचे संचलनाचे प्रात्यक्षिक करण्यात आले. शालेय समितीचे ज्येष्ठ सदस्य पांडुरंग पुंजाजी पाटील यांच्या हस्ते स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. स्काउट गाईड चळवळीचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन बाळासाहेब यशवंत शेवाडे यांनी केले. या प्रसंगी विद्यालयात उपस्थित सर्व मान्यवरांनी मेळाव्यातील आकर्षणाचा विषय म्हणजे नैसर्गिकरित्या तयार करण्यात आलेल्या सेल्फी पॉईंटवर जाऊन सेल्फी घेऊन कार्यक्रमाचे व विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी जवळपास 100 ते 110 प्रकारचे भाजीपाला व विविध खाद्यपदार्थ तसेच मनोरंजक खेळ यांचे स्टॉल लावले. उपस्थित मान्यवरांनी प्रत्येक स्टॉलवर जाऊन खाद्यपदार्थ विकत घेऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी खरेदी विक्रीचा प्रत्यक्ष अनुभव यावेळी घेतला. तसेच गावातील पालक नागरिक, जिल्हा परिषद शाळा मोकभणगीचे विद्यार्थी तसेच शिक्षक यांनी विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉलवर जाऊन खरेदी केली. या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांनी शालेय कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तू गोविंदा पवार व त्यांचे सर्व सदस्य, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष विनोद दादाजी पवार तसेच गावच्या प्रथम नागरिक मेघाताई पवार व बहुसंख्येने पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गिरणा वार्ता न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, कळवण.